Lokneta News Maharashtra, आवाज मनामनांचा, प्रतिनिधी जनसामान्यांचा.
दिघी येथील आदर्श शिक्षिका सुप्रियाताई संजय लांघे यांना Idol Of Maharashtra पुरस्कारानं नुकतेच सन्मानित करण्यात आलं आहे. त्यामुळे त्यांचे सर्वच स्तरातून जोरदार अभिनंदन करण्यात येत आहे. द युवा ग्रामीण पत्रकार संघ महाराष्ट्र राज्य यांच्या वतीनं प्रतिवर्षी सामाजिक स्तरावर सामाजिक शैक्षणिक क्षेत्रात उल्लेखनीय कामगिरी करणाऱ्यांना हा पुरस्कार देऊन गौरवण्यात येते. सुप्रियाताई लांघे या दिघी आणि भोसरी पंचक्रोशीत क्रिएटिव्ह एज्युकेशन ट्रस्टच्या माध्यमातून सन 2012 पासून विद्यार्थ्यांच्या सर्वांगीण विकासासाठी सातत्यानं प्रयत्नशील आहेत. त्यामुळे त्यांनी तमाम विद्यार्थी, पालक आणि शिक्षकांमध्ये एक आदराचं स्थान मिळवलंय. एक शिस्तप्रिय आणि विद्यार्थी प्रिय शिक्षिका अशी त्यांची ओळख आहे. त्यांच्या एकूण शैक्षणिक कार्याच्या आणि लोकप्रियतेच्या बळावर त्यांची सदर पुरस्कारासाठी निवड करण्यात आल्याचं पत्रकार संघाचे अध्यक्ष अन्सार शेख यांनी सांगितलंय. हा पुरस्कार ज्येष्ठ सामाजिक कार्यकर्त्या तृप्ती देसाई यांच्या हस्ते एका विशेष समारंभात सन्मानपूर्वक प्रदान करण्यात आला. यावेळी पत्रकार संघाचे अध्यक्ष अन्सार शेख, दिघी येथील धडाडीच्या महिला युवा सामाजिक कार्यकर्त्या धनश्री उदय गायकवाड, उद्योजक बाळासाहेब गायकवाड, पोलीस उपनिरीक्षक बाळासाहेब ताथवडे, व्यवस्थापक नितीन गायकवाड, माजी विशेष लेखा परीक्षक बाळासाहेब बेंद्रे आदी मान्यवरांसह परिसरातील शिक्षक, विद्यार्थी, पालक आणि नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Lokneta News Maharashtra चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.